बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक महत्त्वाची बातमी समोर येते तरुणांसाठी आणि या संदर्भात महाराष्ट्र राज्य सरकारच्या विविध योजनांचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी पुढील सहा महिन्यांसाठी आता पन्नास हजार तरुणांची नियुक्ती केली जाणार आहे. तर या पन्नास हजार तरुणांना महिन्याला दहा हजार रुपये पगार दिला जाईल. पुढील सहा महिन्यांसाठी साधारणतः तीनशे कोटी खर्च यासाठी अपेक्षित आहे. तर प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी एक मुख्यमंत्री योजना दूत म्हणून ही नेमणूक केली जाणार आहे. तर शहरी भागामध्ये प्रत्येक पाच हजार लोकसंख्येमागे एक व्यक्तीची नेमणूक केली जाईल. तर अठरा ते पस्तीस वय वर्ष असणं यामध्ये आवश्यक असेल आणि कोणत्याही शाखेचा पदवीधर असणं सुद्धा यामध्ये आवश्यक असणार आहे. तरुणांना यासाठी ऑनलाईन अर्ज करता येतील. तर जिल्हा माहिती अधिकारी करणार उमेदवाराची नेमणूक.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.